नमस्कार. आज आपण शिक्षणाच्या अशा एका भागाबद्दल बोलणार आहोत जो पुस्तकांच्या पानांपलीकडचा आहे. जीवन शिक्षण हे फक्त काही धडे नाहीत, तर विद्यार्थ्यांच्या यशस्वी भविष्यासाठी रचलेली एक प्रकारे पायाभरणीच आहे. हा जो प्रश्न आहे ना, तो आजच्या एज्युकेशन सिस्टमच्या अगदी केंद्रस्थानी आहे. आणि ह्याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे की आजचं आधुनिक शिक्षण फक्त पुस्तकांपुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये. ते विद्यार्थ्याला खऱ्या आयुष्यातल्या आव्हानांसाठी तयार करण्यावर जास्त भर देते. चला तर मग, हे जीवन शिक्षण नक्की आहे तरी काय, ते कोणत्या गोष्टींवर आधारलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर नेमका काय परिणाम होतो, हे आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. ओके, तर सुरुवात करूया अगदी बेसिक गोष्टीपासून. जीवन शिक्षण ही जी संकल्पना आहे, तिचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे बघा, अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जीवन शिक्षण म्हणजे अभ्यासासोबतच प्रॅक्टिकल स्किल्स, आरोग्य आणि कला या सगळ्या गोष्टी एकत्र करून विद्यार्थ्याचा ओव्हरऑल डेव्हलपमेंट करणं. याचा उद्देश फक्त एक हुशार विद्यार्थी नाही, तर एक परिपूर्ण माणूस घडवणं हा आहे. याला आपण असं समजू शकतो की हे विद्यार्थ्याच्या भविष्याची एक डिझाईन ब्लूप्रिंटच आहे. एक अशी प्लॅन जी विचारपूर्वक तयार केली आहे, जेणेकरून ते भविष्यातल्या कुठल्याही चॅलेंजसाठी तयार राहतील. तर मग प्रश्न येतो की या ब्लूप्रिंटचा पाया काय आहे? म्हणजे हे शिक्षण नेमकं कोणत्या गोष्टींवर उभं आहे? कोणते आहेत याचे मुख्य आधारस्तंभ? यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणजे कार्यशिक्षण. नावाप्रमाणेच यात विद्यार्थ्यांना स्वतःच्या हाताने काम करायची संधी मिळते. यातून काय होतं, तर प्रॅक्टिकल स्किल्स तर शिकायला मिळतातच, पण श्रमाची प्रतिष्ठा म्हणजे काय हे सुद्धा समजतं. आता दुसरा आधारस्तंभ तो आहे शारीरिक शिक्षण आणि आरोग्य. कारण आपण नेहमीच म्हणतो ना की निरोगी शरीरातच निरोगी मन राहतं. यातून फक्त फिजिकल फिटनेस नाही, तर डिसिप्लिन आणि टीमवर्कची भावनासुद्धा वाढते. आणि मग येतो तिसरा आधारस्तंभ, कला शिक्षण. हे विद्यार्थ्यांमधल्या क्रिएटिव्हिटीला एक प्रकारे बाहेर काढतं, स्वतःला एक्सप्रेस करण्यासाठी एक माध्यम देतं. आणि हो, यातून आपल्या कल्चरल रूट्सना, आपल्या मुळांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्यायला मदत होते. ओके, तर हे तीन आधारस्तंभ तर आपण पाहिले. पण आता प्रश्न हा आहे की ह्या अभ्यासक्रमातून नेमकी कोणती लाईफ स्किल्स डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला जातो? इथे एक एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. इथे फक्त बाह्य कौशल्यांवर फोकस नाहीये, तर चिकित्सक विचार म्हणजे क्रिटिकल थिंकिंग, निर्णय घेण्याची क्षमता आणि आपल्या इमोशन्सला कसं मॅनेज करायचं यांसारख्या आतल्या क्षमतांवर जास्त भर आहे. आणि खरं तर हीच ती स्किल्स आहेत जी आयुष्यातल्या कोणत्याही मोठ्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी कॉन्फिडन्स देतात.
यामुळे फरक अगदी स्पष्ट होतो बघा. अकॅडमिक स्किल्स आपल्याला नॉलेज देतात, म्हणजे ज्ञान. तर लाईफ स्किल्स आपल्याला ते नॉलेज कसं वापरायचं हे शिकवतात. जीवन शिक्षण खरं तर या दोन्हींना जोडणारा एक ब्रिज आहे, जो ज्ञानाला ॲक्शनमध्ये आणायला मदत करतो. आता इथे एक कॉमन प्रश्न सगळ्यांच्या मनात येतो की जर ह्यात पारंपरिक परीक्षा नाहीयेत, तर मग विद्यार्थ्यांची प्रगती मोजली कशी जाते? त्याचं मूल्यांकन कसं होतं? आणि हा प्रश्न अगदी योग्य आहे. म्हणजे क्रिएटिव्हिटी किंवा प्रॉब्लेम सॉल्व्हिंगसारख्या गोष्टींना तुम्ही मार्क्स कसे देणार? याला ग्रेड कसे देणार? यासाठी नक्कीच एका वेगळ्या सिस्टमची गरज आहे. आणि याचं उत्तर आहे ग्रेडिंग सिस्टममध्ये. इथे मार्कांऐवजी ग्रेड्स दिल्या जातात. अ, ब, क, ड अशा. यामागचा उद्देश खूप महत्वाचा आहे. आकड्यांच्या स्पर्धेतून बाहेर पडून विद्यार्थ्याने किती भाग घेतला, त्याचे प्रयत्न कसे होते आणि त्याच्या स्किल्समध्ये किती सुधारणा झाली यावर लक्ष केंद्रित करणं हे जास्त महत्वाचं मानलं जातं. ओके, तर आता येऊया सगळ्यात महत्वाच्या मुद्द्याकडे. ह्या सगळ्याचा उपयोग काय? हे इतकं महत्वाचं काय आहे? याचा फायनल फायदा काय? याचं महत्त्व ना खूप खोलवर आहे. जीवन शिक्षण फक्त पाठांतर करणारे विद्यार्थी नाही घडवत, तर असे सक्षम नागरिक तयार करते जे बदलत्या जगाशी जुळवून घेऊ शकतात, जे फ्लेक्सिबल आहेत आणि भविष्यातल्या कोणत्याही कॉम्प्लेक्स सिच्युएशनसाठी तयार आहेत. स्वामी विवेकानंदांचे हे जे विचार आहेत ना, ते जीवन शिक्षण या संकल्पनेचा आत्मा आहेत असं म्हणायला हरकत नाही. ते म्हणतात, शिक्षण म्हणजे मनुष्यामध्ये आधीच असलेल्या पूर्णत्वाचे प्रकटीकरण. म्हणजे शिक्षण बाहेरून काहीतरी लादणं नाही, तर विद्यार्थ्यामध्ये जे काही बेस्ट आहे त्याला बाहेर आणणं. आणि जीवन शिक्षण अगदी हेच काम करतं. आणि शेवटी विचार करण्यासाठी हाच एक प्रश्न उरतो की आज शाळेत शिकलेलं कोणतं एक कौशल्य उद्याच्या व्यक्तीला आणि मग आपल्या संपूर्ण समाजाला आकार देईल? जीवन शिक्षण हा फक्त एक अभ्यासक्रम नाही, तर ते एका चांगल्या भविष्यासाठी केलेली गुंतवणूक आहे.